Good morning. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे. तर आज ऊन चांगल्या प्रकारे पडलेलं आहे आणि आज काय पाऊस बिऊस नाही. तर आजचं हे वातावरण मस्त असं आहे पहा. आणि इकडं पाहू शकतात राधा आणि लक्ष्मी बिलकुलही भांडण करत नाहीत, एकमेकाला चाटितात. पहा किती प्रेम करतात एकमेकावर. आणि थोड्याच दिवसात येणार आहेत त्या, म्हणजे दूध देतील. आता सध्या काय दूध देत नाहीत. तर एकीचं नाव राधा आहे आणि एकीचं नाव लक्ष्मी ठेवलेलं आहे. मारीत बिलकुल नाहीत, लहान मुलं जरी समोर गेले तरी मारीत नाहीत. आणि आपल्या शेतामध्ये बेलाचं झाड पहा. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे आणि आपल्याला पूजेसाठी बेलाचे खूप सारे पानं आहेत. तर थोड्या वेळाने आपण तोडणार आहोत पूजेसाठी. तर एवढं मोठं झाड आपण लावलेलं आहे, दोन तीन वर्ष झाले ह्या झाडाला लावून, तर इतकं मोठं झालेलं आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी आठ वाजल्यापासून तर दुपारी दोन वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आपण आता पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये आज आपण सकाळची सुरुवात केलेली आहे राधापासून. पहा ती कशी पाहते. आताच गाईंना त्यांना टाकलेलं होतं साहेबांनी. तर गावाकडचं जीवन कसं आहे ते जसं आहे तसंच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं घरापाशी मुगाचे झाड आहेत पहा, पेरलेले आहेत. तर त्याला शेंगा पण लागलेल्या आहेत आता. तर इकडं आपण भात शिजायला ठेवलेला आहे आणि लवकर भात शिजण्यासाठी ताटावरती पाणी ठेवायचं, म्हणजे इयर पकडला जातो, त्यामुळं मग अशा पद्धतीने मी भात शिजायला ठेवलेला आहे स्लो फ्लेमवर. आणि सर्वांसाठी इकडे चहा मांडलेला आहे. तर आपल्याला बेसनचे लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे. अर्धा घंटा आपण हे पीठ भिजून देऊया. सकाळ सकाळ लाईट गेली त्यामुळं आपण इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. तर आपल्याला बेसनचे लाडू बनवायचे आहेत आणि ही रेसिपी आत्याची आहे. आत्या बनवणार आहेत कसे लाडू आता
एकदम छान.
बेसनचे लाडू आता आत्या बनवणार आहेत. आणि इकडं आपल्याला पुऱ्या बनव बनवण्यासाठी सगळे गोळे करून घेतले तर. आणि इकडं पहा तेलामध्ये पुरी तळून घेतलेली आहे. एकदम लालसर रंगावर पुरी तळून घ्यायची.
आणि जर तुमच्याकडे तूप असेल, साजूक तूप, त्यामध्ये जर आपण हे बेसनचे लाडू जर बनवले तर खूप छान लागतात.
तर सगळ्यात छान काय.
आणि आज त्याला तुपातलेच लाडू आवडतात, परंतु
मला तेलातले लाडू आवडत नाहीत, पण मजबुरी आहे माझी.
तर त्या म्हणत होत्या तूप आहे का, पण म्हटलं नाही. तर आपण आता तेलच यूज केलेलं आहे ह्या लाडूला. तर तुमच्याकडे साजूक तूप असेल तर त्यातले खूपच छान लागतात. आणि अशा पद्धतीने तर सोनेरी रंगावर पुरी तळून घ्यायची. तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या पुऱ्या बनवून घेऊया. आणि आपलं तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे, तर आपण आता दुसरी ही पुरी तळून घेऊया.
ठेवते.
तर अशा पद्धतीने थोडीशी जाडच पुरी लाटायची आणि तेलामध्ये तळून घ्यायची. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि स्लो फ्लेमवरच चांगले सोनेरी रंगावर पुरी तळून घ्यायची. तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या पुऱ्या लाटून घेऊया. थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि त्या पद्धतीने असं लाटून घ्यायचं, म्हणजे पोळपाटाला आपली पुरी ही चिकटली नाही पाहिजे. तर पहा अशा पद्धतीने फुगते. लगेच पलटी करून घ्यायची एक मिनिटाच्या नंतर, म्हणजे चिकटली नाही पाहिजे खाली. पहा अशा पद्धतीने. आणि हे लाडू म्हणजे पंधरा ते वीस दिवस खूप छान राहतात, खराब पण होत नाहीत. तर अशा पद्धतीने केले तर
इलायची आहे का खाली? इलायचीच टाकायची.
इलायची टाकायची का?
हम्म.
तर ही आता तळलेली आहे, तर आपण आता पुरी काढून घेऊया. ते झाऱ्या पाहिजे का? झाऱ्या देऊ का?
काही गरज नाही.
तर पहा, तर आपण आता ही पुरी पूर्ण तेल निथळून घ्यायचं.
नाही तर मी तुला करू लागले नसते, हे तितकंच खरं आहे. मी माहेराला आलेली तरी मला काम करावं लागतं.
नेमाने भाशीसाठी लाडू बनित आता.
हा.
आणि त्या सकाळ सकाळ उठल्या, चहा घेतला, लगेच लाडूवर बसल्या. आता पहा आत्याचं प्रेम भाषेवरचं. काल बी करंजान ते बनवल्या, ते काय दाखवले नाही आपण. तर अशा पुऱ्या साऱ्या पुऱ्या आपण आता तळून घेऊया. तर आपण कारलं स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर कट केले आणि गावाकडच्या पद्धतीने आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर चला मग आपण आता काय काय साहित्य घ्यायचे ते दाखवते. तर आपल्या शेतामध्ये शेवग्याचं झाड आहे. खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल शेवग्याचं झाड आणि एकदम कवळे लुसलुशीत असे शेवग्याचे पानं आणलेले आहेत साहेबांनी. त्याची सुकी भाजी बनवायची आहे आणि भरपूर सारे व्हिटॅमिन्स असतात या शेवग्याच्या पानामध्ये. तर साहेब म्हटले की मी कवळे कवळे तुला निसून देतो आणि त्याची सुकी भाजी बनव. तर त्यासाठी इथे आता निवडायचं काम चालू आहे आणि सकाळचे आता नऊ वाजलेले आहेत. आता खूप ऊन पडलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता बाहेरचं आता सध्या वातावरण आहे.
जे काळे सालं झालेले आहेत ते पूर्ण काढून घेतले तर, आणि आपण आता परत हे तव्यावर भाजून घ्यायचे कांदे. तर आता आपण ह्या पुऱ्या आहेत ना पूर्ण आता चुरून घ्यायच्या आणि ठोसरच हे करायचं. काही मिक्सरमध्ये आपण काढणार आहोत, काही हाताने चुरून घ्यायचं अशा पद्धतीने.
चुरून घ्यायचे,
आणि इकडं पहा वैष्णवीने आता चुरून घेतलेलं इकडं.
चुरून घ्यायचे आणि तसेच खायचे. चुरून घ्यायचे आणि तसेच खायचे.
तसंच खायचं होय, लयच हुशार आहेत का, काही बी बोलायचं आता मधीच.
मला वाटतं टाके कापणी टाकून देऊ आपण तसेच. आम्ही हुशार आहेत.
तर आपण आता गरम गरम आहे तोपर्यंत हाताने चुरायचं, थोडंसं थंड झालं का मिक्सरमधून काढायचं.
आम होय, आम्ही बड्याच्या नाही आता, आम्ही पाखऱ्याच्या आता.
हा,
हां,
त्याच्यामुळं हा बडे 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 डोक्यावर नाचले सगळे आमच्या
बडे बडे.
तर तुला आवडते तर वैष्णवी बेसनचे लाडू?
पुराणी खानदानीपासून आहे. नाही, बिलकुल नाही.
ब्या आत्याला आवडत आहेत पण तुपातले.
ब-
नाही, मला हे आवडत नाही, हे चुकीचं आहे.
गावाकडच्या पद्धतीने आपल्याला कारल्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी पूर्ण साहित्य आपण येथे भाजून घेतलेले आहेत. कांदा, अद्रक, शेंगदाणे आणि येथे आपण कारळं, लसूण हे पूर्ण साहित्य आपण आता भाजून घेतलेले आहेत. तर आपण आता वरवंट्या पाट्यावरती आपण आता एकदम बारीक असं वाटून घेऊया. तर वरवंटा पाटा आपण आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण आता कारळं बारीक करून घेऊया. थोडेसे कारळं घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आणि त्यानंतर मग आपण अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण वरवंटा पाटा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामुळं खाली पाणी सांडलेलं आहे, म्हणजे चौबाजूने पाणी दिसत आहे. तर आपण आता थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे वाटण बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प पारंपरिक पद्धतीने जर आपण वाटण वरवंट्या पाट्यावर जर बारीक केलं तर एकदम चविष्ट अशी आपली ही भाजी लागते. मिक्सरचा वापर न करता आपण वरवंट्या पाट्यावरच अशा पद्धतीने वाटण बारीक करीत असतो. तर पहा आपले कारळ आता बारीक झालेले आहेत. तर राहिलेला आता कांदा आपण चुलीमध्ये भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण तव्यावरतीही परत भाजला आणि त्यानंतर मग वरवंट्या पाट्यावर आपण अशा पद्धतीने बारीक करणार आहोत. तर काळ्या मसाल्याची आपण येथे भाजी बनवणार आहोत. तर बनवल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणारच आहे की कशी भाजी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं आता हे वाटण बारीक करून झालेलं आहे. बेसनचे लाडू बनवण्यासाठी येथे आपण चाचणी करायला ठेवलेली आहे आणि एकात एक आपले आता दोन तीन कामं चालू आहेत. आणि याची चाचणी झाल्याच्या नंतर आपण ज्या पुऱ्या बनवलेल्या होत्या बेसनच्या त्या पूर्णपणे आपण ठोसर अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण या चाचणीमध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णपणे यामधला जो पाक आहे तो अब्झॉर्ब होतो. त्यानंतर आपल्याला बेसनची शेव बी बनवायची आहे. तर येथे आपलं आता शेव बनायचं काम चालू आहे. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर एका साईडने चांगल्या प्रकारे शेव तळल्याच्या नंतर आपण लगेच पलटी करून घ्यायची आहे. तर आपण येथे मोठाली शेव बनवणार आहोत तिखट अशी.
तर अशा पद्धतीने आपली आता शेव ही तयार झालेली आहे. पूर्णपणे तेल निथळून घेऊया आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढूया. तर अशाच पद्धतीने राहिलेली शेव ही बनवून घेऊया. तर घरामध्ये जर जास्त माणसं असतील, प्रत्येकजण एक ना एक काम करत असतो, त्यामुळं कामही घरातले लवकर होतात आणि अशा पद्धतीचं गावाकडचं जीवन असतं. तर पहा ओम काय खेळत आहे, तो बोलला की माझ्यात खूपच ताकद आलेली आहे. तर त्याने घे ते दत्तळ असतं ते घेतलेलं आहे आणि ते पूर्णपणे आता तो खोदायचं त्याचं काम चालू आहे.
तिकडं हौदापाशी पण आहेत बाबा दोन.
<laughs> निघलं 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 निघलं. छोट आहे पण पण चला निघलं.
पाणी पाणी जेवण.
सोनच निघलं पाणी.
पण मलाई भेटली ना.
आणि ते त्याचे वाईट वाईट नाव काय आहे?
हा सर.
मलाई.
मलाई म- मलाई खायची आहे.
हो, खराब निघलंय. खराब निघ
कस काय गड्या मग? झाडाला होतं ना, तरी कस काय खराब?
तरी निघलं.
बाबा ते उपलचं.
आता मीच पितो गोडभर पाणी.
बाबा, उपलचं उपलचं.
ते नंतर काढू देतो मी.
तर आपली कारल्याची भाजी करून झाल्याच्या नंतर मी लगेच बाहेर चूल पेटली आणि बाजरीच्या भाकरी चुलीवरती मी करायला घेतलेल्या आहेत. तर सर्वांसाठी आपण आता भाकरी करूया. तर तुम्ही म्हणत असाल नेहमीच तुम्ही भाकरी का बनवतात, कारण की गावाकडं बाजरीच्या भाकरी खायला खूप छान लागतात आणि बाजरीच्या भाकरी खाल्ल्याच्या नंतर भूकही लवकर लागत नाही, त्यामुळं आणि एकदम पौष्टिक असते बाजरीची भाकरी खाण्यासाठी. तर त्यासाठी गावाकडं पूर्णपणे जास्त प्रमाणामध्ये बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीच खाल्ल्या जातात. चपाती ही संध्याकाळी थोडीफार एक दोन दिवसा बनवली जाते. तर जास्त प्रमाणामध्ये बाजरीच्याच भाकरी बनवल्या जातात, त्यामुळं मग सर्व हे आवडीने खातात. तर अशा पद्धतीने आपलं आता भाकरी बनवायचं काम चालू आहे. तर पावसाच्या दिवसामध्ये ओले लाकडं असतात, त्यामुळं चूल एकदम विझली जाते बार बार. तर अशा पद्धतीने माझ्या आता सर्व भाकरी बनायचं चालू आहे. त्यानंतर माझ्या नणंदबाईंनी त्यांनी बेसनचे लाडू बनवलेले आहेत. तर आम्ही गावाला सर्वजण सुट्टीला आल्याच्या नंतर पूर्ण म्हणजे दिवाळीचं जे फराळाचं असतं ते पूर्णपणे आम्ही बनवत असतो आणि सर्व मिळून मिसळून खात असतो. तर प्रत्येकाने एक एक काम केलेलं आहे आणि इकडं आता लाडू बांधायचं चालू आहे आणि त्यांच्या हातचे लाडू सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळं म्हटलं तुम्हीच करा आता बेसनचे लाडू. तर दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि आता साहेबांची ड्युटी चालू झाली. काय करता
असली ड्युटी आपल्या घडीभर सोडल्या त्या बघ ना किती भारी चारा पण.
आता? राधा आणि लक्ष्मी शेतामध्ये सोडलेली आहे चरण्यासाठी, थोडासा पाय बी मोकळा होईल. काय म्हणतात मग गाईला?
आपली जाईन ती राधा जाईन.
कारण की घरामध्ये माणसं आता करायला नाही तर गुराढोरांचं, त्याच्यामुळं हा तर गाया विकायच्या आता.
नाही तर मग हे असं इतकं पडक असतं काय आपलं? नाही एकच विकायची.
आणि इथं गवत चारायला आणल्यात आता. आणि किती चोंबळ तरी मारीत नाही, तर लहान मुलांना मारीत नाहीत, मोठ्यांना मारीत नाही. तर
लय भारी जोड झाली ती.
त्यांना चोंबळलं ना एकदम असं म्हणजे लाड घालतात त्या पण स्वतः गाया.
ही ही तापड होती पण लय गरीब आली आता.
हां, पहिले ती पलीकडची घेतलेली होती आणि नंतर आता ही घेतली.
हे तर आपली राधा आहे, राधा बघ लगेच खायचंच बंद केलं होतं तिने,
हम्म. दोन्ही बी आता थोड्या दिवसात येणार आहे आता.
खायचं बंद केलं.
हां
ही अगोदर बच्चा देईन नंतर ही देईन,
हां,
खायचंच बंद केलं.
हं. त्यांना भरपूर गवत आहे आता सध्या खायला, पावसामुळं कितीकच मोठं झालंय गवत.
तर गाईंना आपण आता तिकडे चरायला सोडलेलं आहे आणि ओमचंद साहेबांचा आता चारा म्हणजे काढायचं काम चालू आहे आणि ओम खेळत आहे, दगडं फेकायचं काम चालू आहे ओमचं. त्याला गावाकडं खूप छान वाटतं असं मोकळं खेळायचं म्हणल्याच्या नंतर. पहा आता गाडगे आहेत, त्या गाडग्यावरती नाही त्याने दगडं फेकावे. पहा त्याचं आता चालूच आहे खेळायचं. तर गाईसाठी आता येथे चारा काढून आता घरी चाललेला आहे. घरी आता नेऊन ठेवायचा, म्हणजे गाई तिकडून आल्याच्या नंतर परत हा चारा खातील. बेसनचे लाडू बनवत असताना थोडेसे कोमट असतानाच लाडू बनवायचे आहेत आणि लाडूचा आकार हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात, लहान मोठा. तर आपण आता मीडियमच येथे लाडू बनवणार आहोत. तर सगळ्याकडून सगळे आपण आता सर्वजण लाडू बांधून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता लाडू सर्व बांधून घेणार आहोत. आज आठ वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आवडल्यास लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.